नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात पोस्ट टाकल्याच्या वादातून झालेल्या गोळीबाराच्या घटनेत हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जिदर यांची बदली करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सकल मराठा समाजाकडून नांदेड येथील पोलीस महानिरीक्षकांच्या कार्यालयातच ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. हिंगोलीतील गोळीबाराच्या घटनेनंतर पोलिसांनी मराठा समाजातील काही तरुणांवर खोटे गुन्हे दाखल केल्याचा मराठा समाजाचा आरोप असून जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांच्या बदलीसाठी आय जी ऑफिसमध्येच आंदोलनाकां आंदोलकांनी ठिय्या केला. यात मराठा तरुणांवरील गुन्हे मागे घेण्यासाठी तसेच पोलीस निरीक्षकांची बदली करावी या मागणीसाठी आंदोलकांनी पंचवीस जुलै रोजी आंदोलनाचा इशारा दिला आहे. हिंगोली जिल्ह्यात जरांगे पाटील यांच्या विरोधात समाज माध्यमावर टाकलेल्या पोस्टमुळे झालेल्या वादातून गोळीबारची घटना घडली आहे. या घटनेअंतर्गत मराठा समाजातील काही तरुणांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलिसांनी मराठा समाजातील तरुणांवर खोटे गुन्हे दाखल केले असा मराठा समाजाचा आरोप आहे. पोलिसांकडून एकतर्फी कारवाई होत असल्याचा आरोप करत आज नांदेड येथे विशेष पोलीस महानिरीक्षकांची भेट घेत मागण्या पूर्ण न झाल्यास पंचवीस जुलैला आंदोलन करण्याचा इशारा मराठा समाजातील आंदोलकांनी दिला आहे. हिंगोली जिल्ह्यात झालेल्या गोळीबार प्रकरणानंतर मराठा आंदोलक मर- आक्रमक झाले असून नांदेडमधील पोलीस महानिरीक्षकांच्या कार्यालयासमोर आज शेकडो मराठा आंदोलकांनी या तीन प्रमुख मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन केले. हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जिदर यांची बदली करावी. गोळीबार प्रकरण गोळी गोळीबार प्रकरणात पोलिसांनी एकतर्फी कारवाई केली असून मराठा तरुणांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत. हिंगोली जिल्ह्यात अवैध धंदे बंद करावेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या.